नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत Kothimbir vadi. तर मैत्रिणींनो, नावातच आपल्याला कळतंय की आजच्या रेसिपीचा मेन हिरो ही कोथिंबीरच आहे. तर सर्वप्रथम आपण Kothimbir vadi बनवण्यासाठी इथे आपण कोथिंबीर घेणार आहोत. ही कोथिंबीर आपल्याला अगदी छानपणे निवडून नेसून घ्यायची आहे. ही साफ केलेली कोथिंबीर आपण अगदी छानपणे धुवून घेणार आहोत. ही धुतलेली कोथिंबीर आपण एका सुती कापड्याने पुसून घेणार आहोत व ही पुसलेली ड्राय झालेली कोथिंबीर आपण अगदी बारीक चिरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय इथे मी ही कोथिंबीर अगदी छान अशी बारीक चिरून घेतली आहे. आता ही चिरलेली कोथिंबीर आपण एका वाटीच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत. तर ही चिरलेली कोथिंबीर ह्या वाटीच्या साहाय्याने मोजली असता ही तीन वाट्या भरली आहे. तर आता ह्या कट केलेल्या चिरलेल्या कोथिंबीरमध्ये आपण सर्व साहित्य टाकून घेऊयात. यामध्ये आपण ओवा, जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडं हिंग, तसंच अद्रक लसूणची पेस्ट आणि यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ही कोथिंबीर अगदी छानपणे हाताने चुरून घ्यायची आहे. म्हणजेच आपण हे जे सर्व साहित्य, हे जे सर्व मसाले घेतलेत जेणेकरून कोथिंबीरला अगदी छानपणे कोट होतील. हे मसाले टाकल्यानंतर आपण आपल्या हाताच्या साहाय्याने ही कोथिंबीर अगदी छान अशी चुरून घेऊयात, जेणेकरून कोथिंबीरमध्ये जे स्वतःचा पाण्याचा अंश असतो तो सुद्धा बाहेर निघेल आणि सर्व मसाले कोथिंबीरला कोट होतील. जेणेकरून कोथिंबीरमधला जो स्वतःचा ओलावा आहे त्या ओलाव्यामध्येच आपण कोथिंबीर वडीसाठी लागणारी कणिक आपण भिजवू भिजवू शकू व कमीत कमी पाण्याचा वापर करू. तुम्ही पाहू शकताय कोथिंबीरमध्ये टाकलेल्या मिठामुळे तसंच कोथिंबीरचा स्वतःचा जो पाण्याचा अंश असतो त्यामुळे आपली कोथिंबीर अगदी अशी ओलसर झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय माझ्या हाताला सुद्धा ओलसरपणा आलेला आहे. तर आता यामध्ये आपण दीड वाटी बेसन पीठ आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. आपण हे जे तांदळाचं पीठ टाकतोय ना मैत्रिणींनो, यामुळे आपल्या कोथिंबीर वडीला अगदी छान असा क्रिस्पी, आपल्या कोथिंबीर वड्या अगदी छान अशा क्रिस्पी होणार आहेत. तुम्ही पाहू शकताय अशा रीतीने बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकल्यानंतर ही कोथिंबीर आपण अगदी त्या पिठामध्ये छान अशी भिजवून घेणार आहोत.
व भिजवताना थोडंफार पाण्याची गरज पडली तर आपण थोडंफार पाणी यूज करून हे कोथिंबीर वडीसाठी लागणारं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय इथे आपल्याला आता थोड्याफार पाण्याची आवश्यकता, भिजवताना पाण्याची आवश्यकता पडणार आहे. इथे मी अगदी थोडंफार पाणी घेऊन कोथिंबीर वडीची कणिक इथे भिजवून घेते. अशा रीतीने आपली कोथिंबीर वडीसाठी लागणारी कणिक इथे भिजली भिजवून झालेली आहे. आता आपण थोडं तेल लावून कोथिंबीर वडीचा डो आपण ही जी कणिक आपण भिजवलेली आहे ती आपण अगदी सॉफ्ट करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तेलाचा वापर हे कणिक भिजवल्यानंतरच करायचा आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीलाच कोथिंबीरवरती आपण इथे तेल यूज नाही करणार आहोत. जर तुम्ही सुरुवातीलाच हे तेल यूज केलं तर आपल्या कोथिंबीर वड्या ऑइली होतात किंवा अशा क्रंची होणार नाहीत, त्या सॉफ्ट होतील. तर तेलाचा वापर ही कणिक भिजवून झाल्यानंतर ही कणिक सॉफ्ट करण्यासाठीच आपल्याला करायचा आहे. तुम्ही पाहू शकताय आपली कणिक अगदी छान अशी सॉफ्ट झालेली आहे. आता या कणकेचे दोन असे समान भागा समान भाग आपण करून घेणार आहोत. हे छान असे दोन समान भाग केल्यानंतर याला आपण अगदी छान असा लंबाकृती आकार देऊन घेणार आहोत. अशा रीतीने याचे छानपैकी आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंफार एका ताटामध्ये तीळ घेऊन त्यावरती असे रोल करून घेऊ शकता, जेणेकरून दिसायला हे फार छान दिसतात. आता आपण कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी एका कढईमध्ये पाणी टाक घेणार आहोत. ते पाणी उकळल्यानंतर यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे. इथे चाळणी ठेवायच्या आधी तुम्ही कढईमध्ये जर लिंबू टाकलात ना तर आपली कढई खालून काळी होणार नाही व क्लीन करायला अगदी सोपी जाईल. ही ट्रिक तुम्हीसुद्धा वापरून बघा. तर आता कढईवरती चाळणी ठेवून मी हे कोथिंबीर वडीसाठीचे जे रोल आहेत मी ह्या चाळणीवर ठेवून दिले आहेत व दहा मिनिटासाठी हे रोल मी वाफवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आता दहा मिनिटानंतर आपण चेक करूयात. तुम्ही पाहू शकताय ह्या रोलचा कलर आता जरा स्लाइट चेंज झालेला आहे.
ह्या उकडलेल्या रोलला, ह्या कणिकला आपण हात जर लावला तर आपल्या हाताला हे चिटकत नाही आहेत, जेणेकरून आपली कोथिंबीर वडी ही छानपणे वाफवल्या गेलेली आहे. आता हे आपण वाफवलेले रोल थंड होऊ देणार आहोत व थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या वड्या अगदी छान अशा कट होतील. गरम याच्यामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या कट करायला गेलात तर याच्या वड्या तुटतील व याचा व्यवस्थित अशा वड्या आपल्याला कट करता येणार नाहीत. तुम्ही पाहू शकताय, आता मी एका चाकूच्या साहाय्याने ह्या वड्या याच्यात कट करून घेणार आहे. या चाकूला आपण ज्या साईडने कट करणार आहोत तिकडनं आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि चाकू हळूहळू खाली सरकवत सरकवत आपण ह्याच्या वड्या कट करून घेणार आहोत. अशा रीतीने आपण याच्या सर्व वड्या बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय इथे आपल्या सर्व कोथिंबीर वड्या कट करून रेडी आहेत. आता आपण ह्या कोथिंबीर वड्या डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही तुम्हाला हवं तर ह्या शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, पण ह्या वड्या डीप फ्राय केल्यानंतर खाण्यासाठी फार छान लागतात. त्याला एक असा एक छान क्रंचीपणा येतो, आपण त्यावेळेस त्याला डीप फ्राय करतो. तुम्ही पाहू शकताय मी आता ह्या वड्या डीप फ्राय करून घेते. आपल्याला ह्या वड्या तळताना तेल अगदी गरम, कडकडीत गरम नको आहे. आपल्याला ह्या वड्या तळताना तेल आपल्याला मध्यम गरम मध्यम गरम तेलामध्ये आपण ह्या वड्या तळणार आहोत, मीडियम फ्लेमवरती. कोथिंबीर वडी तळताना गॅसची आच मध्यम असावी.
तुम्ही पाहू शकताय आपल्या कोथिंबीर वड्या अगदी छान अशा फ्राय करून झालेल्या आहेत. ह्या गरमागरम कोथिंबीर वड्या तुम्ही छानपैकी टोमॅटो सॉससोबत, खोबऱ्याच्या ओल्या चटणीसोबत अगदी मस्त अशा एन्जॉय करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्ससोबत तुम्ही जर का ह्या कोथिंबीर वड्या बनवल्या ना तर त्या अगदी छान होतील. तुम्ही पाहू शकताय आपण ह्या केलेल्या कोथिंबीर वड्या
जरासुद्धा ऑइली झालेल्या नाही आहेत. अशा रीतीने तुम्हीसुद्धा ह्या कोथिंबीर वड्या बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणींनो. तोपर्यंत बाय बाय.